रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं विठू माऊलीचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. या संसारी लागला भक्तीचा लळा ग, या संसारी लागला भक्तीचा लळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. या संसारी लागला भक्तीचा लळा ग, या संसारी लागला भक्तीचा लळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. शोभे तुळसती अंगणी, मंदिरात विठू रुक्मिणी. शोभे तुळसती अंगणी, मंदिरात विठू रुक्मिणी. सासू सासरे आन धनी, मायाळू ते बहुगुणी. सासू सासरे आन धनी, मायाळू ते बहुगुणी. हरिनामाने तो नांदे घरी सावळा ग, हरिनामाने तो नांदे घरी सावळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. या संसारी लागला भक्तीचा लळा ग, या संसारी लागला भक्तीचा लळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. आली मिरची कोथिंबिरी, त्यात दिसतो माझा हरी. आली मिरची कोथिंबिरी, त्यात दिसतो माझा हरी. भुईमुग पसरला वरी, आली कणसाला बाजरी. भुईमुग पसरला वरी, आली कणसाला बाजरी. पाटाला पाणी वाहतो झरा खळखळा ग, पाटाला पाणी वाहतो झरा खळखळा ग. विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. या संसारी लागला भक्तीचा लळा ग. या संसारी लागला भक्तीचा लळा ग. विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. फुलला मळा ग. धन्यवाद.